नमस्कार. आज आपण एका अशा कलेबद्दल बोलणार आहोत जी आपलं आयुष्य खरंच बदलू शकते. ही कला आहे प्रत्येक क्षणात पूर्णपणे जगण्याची कला. Raju Shinde यांच्या पुस्तकातून आपण हे शिकणार आहोत. तर तुम्ही तयार आहात का या प्रवासासाठी? चला सुरू करूया. सुरुवात करूया एका साध्या पण महत्त्वाच्या प्रश्नानं. आपण खरंच जगतोय का? म्हणजे आपण जेवतो, काम करतो, बोलतो, पण आपलं मन आपलं मन खरंच त्या क्षणी तिथे असतं का, की ते भूतकाळातल्या आठवणी आणि भविष्याच्या चिंतेत कुठेतरी भटकत राहतं? यावर जरा विचार करून बघा. यालाच म्हणतात ऑटो पायलट मोड, ज्याने नकळतपणे आपल्या आयुष्याचा ताबा घेतलाय. आठवून बघा, सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात आधी फोन चेक करणं, गाडी चालवताना ऑफिसचा विचार करणं किंवा जेवताना टीव्ही पाहणं. हो ना, आपण सगळेच तर हे करतो. आणि याचा परिणाम काय होतो? आपण ते क्षण जगतच नाही, फक्त कसेतरी पार करतो. इथे बघा, आपल्याला दोन वेगवेगळी जगं दिसतायत. एकीकडे आहे भूतकाळ आणि भविष्यात अडकलेलं मन, जे चिंता आणि पश्चातापाने भरलेलं आहे, आणि दुसरीकडे आहे वर्तमानात जगलेला क्षण, शांत आणि अगदी स्पष्ट. आता निवड आपली आहे, आपल्याला कोणत्या जगात राहायचं? मग या ऑटोपायलट आयुष्यातून बाहेर कसं पडायचं? याचं उत्तर अगदी सोपं आहे. माईंडफुलनेस हा फक्त एक शब्द नाहीये, तर सजगतेने जगण्याचा एक मार्ग आहे. चला, याला जरा अजून जवळून समजून घेऊया. अनेकांना वाटतं की ध्यान आणि माईंडफुलनेस एकच आहे, पण तसं नाहीये. सोप्या भाषेत सांगायचं झालं ना, तर ध्यान म्हणजे कसं जिममध्ये जाऊन ठराविक वेळेसाठी व्यायाम करण्यासारखं, आणि माईंडफुलनेस ते म्हणजे दिवसभर एक निरोगी जीवनशैली जगण्यासारखं आहे. म्हणजे आपण जे काही करतोय ते पूर्ण जागरूकतेने करणं. एक सराव आहे, तर दुसरी आहे जीवनशैली. हे वाक्य ऐकायला खूप सोपं वाटतं, पण याचा अर्थ खूप खोल आहे. एका वेळी एकच काम, पण ते पूर्णपणे मनापासून कसं करायचं, हेच तर हे शिकवतं. पुढच्या वेळी जेव्हा जेवायला बसाल ना, तेव्हा फक्त जेवा. खरंच फोन बाजूला ठेवा आणि प्रत्येक घासाची चव अनुभवा. बघा काय फरक पडतो ते. आणि हे काही हवेत बोलणं नाहीये, यामागे सायन्स आहे. अभ्यासातून हे सिद्ध झालंय की नियमित माइंडफुलनेसच्या सरावाने आपला मानसिक तणाव तब्बल तीस ते चाळीस टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकतो. कसं? तर हे आपल्या मेंदूतला जो फाईट किंवा फ्लाईट मोड असतो ना, त्याला शांत करतं आणि त्यामुळे आपण जास्त स्थिर राहतो. आणि फायदे फक्त एवढेच नाहीत. विचार करा, कमी तणाव म्हणजे काय? म्हणजे चांगली झोप. चांगली एकाग्रता म्हणजे कामात जास्त यश. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण समोरच्या व्यक्तीचं बोलणं खरंच लक्ष देऊन ऐकतो, तेव्हा नाती आपोआप घट्ट होतात. आता प्रश्न हा आहे की याची सुरुवात करायची कशी? आणि उत्तर आपल्या अपेक्षेपेक्षाही खूप जवळ आहे. ते आहे आपल्या स्वतःच्या श्वासात आणि शरीरात. चला पाहूया कसं. आपला श्वास आहे ना, तो एक अँकरसारखा आहे. जेव्हा विचारांचं वादळ येतं, मन सैरभैर होतं, तेव्हा फक्त आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. बघा, तो आपल्याला लगेचच वर्तमान क्षणात इथे आणि आत्ता परत आणेल. चला, माझ्यासोबत हे करूनच पाहूया. चार सेकंद श्वास आत घ्या. एक, दोन, तीन, चार. आता चार सेकंद रोखून धरा. एक, दोन, तीन, चार. आता हळूवारपणे चार सेकंद श्वास बाहेर सोडा. एक, दोन, तीन, चार. आणि चार सेकंद थांबा. कसं वाटलं? जाणवलं ना मन किती शांत झालं ते? याचा अर्थ काय होतो? तर आपल्याला आपल्या विचारांशी भांडायचं नाहीये, त्यांना थांबवायचं नाहीये. त्यांना येऊ द्या आणि जाऊ द्या. अगदी जसं आपण आकाशातले ढग पाहतो, ते येतात आणि जातात. आपण ते ढग नाही, आपण ते विशाल आकाश आहोत, जे फक्त त्या ढगांना बघतंय.
आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? यासाठी वेगळा वेळ काढायची काही गरज नाहीये. आपण आपल्या रोजच्या जगण्यातच, आपल्या कामांमध्येच याचा सराव करू शकतो. चला बघूया कसा. उदाहरणार्थ, पुढच्या वेळी जेवताना फक्त जेवणासाठी बसू नका. आपल्या ताटातल्या जेवणाकडे निरखून बघा. त्याचे रंग, त्याचा सुगंध, त्याची चव हे सगळं अनुभवा. फोन किंवा टीव्ही बंद करा आणि फक्त त्या क्षणाचा आनंद घ्या. बघा, जेवण कितीतरी जास्त चविष्ट लागेल. किंवा अगदी साधं चालणं. पुढच्या वेळी चालताना आपल्या पावलांकडे लक्ष द्या. जमिनीचा तो स्पर्श अनुभवा. आजूबाजूचे आवाज ऐका. चालणं ही फक्त एक क्रिया नाही राहणार, ते एक प्रकारचं मेडिटेशन बनून जाईल. तर मग या सगळ्यावरून एक गोष्ट तर नक्कीच लक्षात आली असेल की माईंडफुलनेस ही फक्त एक टेक्निक नाही, तर हा एक असा मार्ग आहे जो आपल्याला जास्त आनंदी आणि खरं तर मुक्त जीवनाकडे घेऊन जातो. प्रत्येक क्षणात जी एक जादू दडलेली असते ना, ती शोधण्याबद्दल आहे हे सगळं. सजग क्षण म्हणजेच मुक्त जीवन. किती सुंदर वाक्य आहे हे. याचा अर्थ काय? तर खरं स्वातंत्र्य हे भूतकाळाच्या ओझ्यातून आणि भविष्याच्या चिंतेतून सुटून वर्तमानात ह्या क्षणात जगण्यात आहे. तर आता जाता जाता एक प्रश्न. आज आपण असा कोणता एक क्षण निवडणार आहोत जो आपण पूर्ण सजगतेने जगणार आहोत? मग तो सकाळचा पहिला चहा असो किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीशी बोलणं असो. ठरवा, कारण सुरुवात नेहमी एका क्षणापासूनच होते.